महाशिवरात्रीच्या उत्सवासाठी आपल्या गावात मोठ्या प्रमाणावर भाविक यावेत हा एकच ध्यास मनी बाळगून बांबोळी गावच्या निलेश मयेकर या तरुणानं गावातल्या युवकांना सोबत घेत ढवळाचो बांध या ब्रह्मेश्वर मंदिरानजीकच्या तळ्यात निसर्ग देखावा उभा केला. हा देखावा पाहण्यासाठी अनेकांनी गर्दी केली आहे. कुडाळपासून अवघ्या सहा ते सात किलोमीटरवर बांबोळी गावाच्या ब्रह्मेश्वर मंदिरामध्ये शिवरात्रीचा रथोत्सव उत्साहात साजरा केला जातो. गावच्या श्रीदेव ब्रह्मेश्वरच्या दर्शनासाठी ठिकठिकाणाहून शिवभक्त येत असतात. रात्री उशिरा आकर्षक रोषणाई केलेला रथ ओढला जातो. याला भाविकांची गर्दी होते. पण इतर ठिकाणी शिवरात्रीनिमित्त जशी अलोट गर्दी होते तशा प्रकारची गर्दी आपल्या गावात व्हावी, इथं लोकं यावीत, यासाठी काहीतरी केलं पाहिजे असा ध्यास याच गावातला एक युवक निलेश मयेकर याने घेतला. मंदिरानजीक असलेल्या ढवळाचो बांध या तळीमध्ये एखादा देखावा उभारावा असं त्याच्या मनात आलं आणि तो त्याच्या सहकाऱ्यांसोबत कामाला लागला. हळूहळू मदतीचे हात वाढू लागले आणि एरवी दुर्लक्षित असलेल्या त्या दलदलीच्या जागेत आकर्षक निसर्ग देखावा आकार घेऊ लागला. आकर्षक लाईट व्यवस्था, कारंजे, वेगवेगळे देखावे, छोटासा पूल, विसाव्यासाठी झोपडी अशा विविध गोष्टी निलेश मयेकर आणि बांबोळी देऊळवाडीच्या युवा मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांनी दीड महिन्याच्या काळात उभ्या केल्या आहेत.
इतर गावात आपण अ, शिव महाशिवरात्र होतो नेरूर गावात होय किंवा इतर गावांनी, तिथे गर्दी जास्त असल्यामुळे आता आमच्या पण इकडे गावात म्हटलं गर्दी तर काहीच नाही होत होता.
हं. हं.
अ, रथ बीत आमच्या एका वर्षा रथाचं हे केला होता, त्या वर्षी गर्दी भरपूर झालेली आणि इतर आमच्याकडे डेकोरेशन म्हणजे काहीच नाही तिथून.
हं.
त्याच्यानंतर त्याच्यानंतर म्हटलं एक अ, आमचे सगळे पोरगे बसलो आणि विचार केलो, म्हटलं असं असं करूया की आपल्याकडे जागा पण आहे, एक तलाव आपण मारले, तलाव खोदला त्याच वर्षी.
हं.
तर म्हटलं तलावात कारंजे करूया. कारंजे केल्यानंतर कारंजानेच नुसतं शो येत नाही होतो. नंतर म्हटलं मूर्ती एका ठिकाणी मूर्ती बघितली, मूर्ती आणून सेट उभं केलो एक गेल्या वर्षी.
हं. हं.
त्या गेल्या वर्षी सेटला भरपूर प्रोत्साहन मिळालं आमका.
हं.
त्याच्यानंतर म्हटलं ह्या वर्षी पण आपण आधी नियोजन करून एक सेट करूया तयार. ह्या हिशोबान आधीच दोन तीन महिने आधीच ॲडजस्टमेंट केलेली ह्या सेटची. तीन महिने ॲडजस्टमेंट करून अं, पोरग्यांका बसवून सगळ्यांका एकत्र करून नीट नियोजन करून मूर्ती बघितले, त्याच्यासाठी कसं काय अरेंजमेंट हवी, डोंगर हवं काय हवा बसण्यासारखं ता केला. आणि ह्याच्यात अं, त्याच्यानंतर वडाची झाडं आमच्याकडे आहेत, वड एक झाडं त्याचे त्या झाडांचं कसं काय उपयोग होणार का त्या हिशोबान मूर्ती बघितले, किंवा पाण्यात कुठची मूर्ती चलतली त्या हिशोबान साकव कसं येतो त्या हिशोबान सगळं नियोजन करूनच नंतर देखावा केला होतो. विश्वामित्र विश्वामित्रांची ते वक्ता तपस्या भंग करूची इंद्रांका असतं ते वक्ता इंद्र मेनका पाठवता, तो एक देखावा.
हं. हं, हं. तपास हं.
वटसावित्रीचो अं, सत्यवान सावित्री यम तो एक देखावा वडाखाली केला. तो आम्ही इतर ठिकाणी पण करू शकलो असतो, पण तो वडाचा खोड होता, त्या वडाच्याच आणि वडावरूनच पडलेला होता ना, त्याच्यामुळे वडाच्या ह्याच्याकडेच केलो होतो.
हं. हं. हं.
माका ते मुळापासूनच डेकोरेशनची आवड, अं, मकर, गणपतीचे मकर करूची किंवा अशी इतर लग्नांची सजावट स्टेजची, त्याच्या ह्याच्यात आवड आहे, त्याच्यामुळे त्या ह्याच्यातनं.
हं. हं. हं.
आणि बाकी पण माझे मित्र ते पण असे आवडीत असत सगळे, तर खूपच खुश असत.
हं.
असं कधी पहिला जवळपास तर इकडे कधी बघितलेलं नाही लोकांनी, एवढ्या ह्याच्यात खुश तर लोक भरपूर असतात आणि भरपूर गर्दी पण दोन दिवस लोक अजून म्हणतात की अजून पण लोक म्हणतात की अजून थोडे दोन दिवस ठेवा, पण नाही तेवढा शक्य होणार नाही.
हां. हां. हं. हां. हं. हं.
मशिनरींचा भाडा, ह्याचा भाडा तेवढा नाही शक्य होणार.
हां.
म्हणजे आमचं मंडळ पण असं काय मंडळ स्थापन असं काय नाही, त्याच्यामुळे कोण काय देईल ती देणगी स्वीकारून हे केलेलं आहे लोक.
हं. विनोद कदम, शैलेश माळकर, धनंजय मटकर, विशाल पालव, निलेश परब, सुनील परब, बंडू पेडणेकर, सागर पेडणेकर, जीवबा पालव, किरण पालव, अभिजित पालव, दादा पालव, संदीप गावडे, किरण बांबुळकर, सुनील बांबुळकर, सुशांत बांबुळकर, भालचंद्र घाडी या मित्रमंडळींच्या सहकार्यानं हा देखावा उभा राहिला आहे. अनेकांनी यासाठी साहित्यसुद्धा पुरवलंय. एरवी कोणाच्या खिजगणतीत सुद्धा नसणारं मंदिरांनजीकचं तळं या देखाव्यामुळे एकदम प्रसिद्धीस आलंय. त्यामुळे आपल्या गावात उत्सवानिमित्ताने अनेकांनी यावं ही निलेश मयेकर या गुणी तरुणाची इच्छासुद्धा पूर्ण झाली आहे. Bureau news, Kokan Now, Kudal.